नमस्कार, कशा सर्व? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय एक नवीन व्हिडिओ. ते म्हणजे माझ्या व्यवसायाचा नसून माझ्या छोट्या कन्येचा आहे. अं, दिवा शहरातील आमची अं, श्री गणपत वारेकर शाळा, बरोबर ना? या शाळेमध्ये माझी मुलगी कितवीमध्ये असतो?
सेकंडमध्ये.
सेकंडमध्ये, म्हणजे दुसरीला, बरोबर. माझ्या मुलीच्या स्पर्धा होती शाळेमध्ये. त्या स्पर्धेमध्ये माझ्या मुलीनं गणपती बाप्पांची मूर्ती बनवलेली आहे. पहा तुम्ही, ही गणपती बाप्पाची मूर्ती किती सुंदर दिसते. अं, आणि आज त्यांच्या शाळेमध्ये कला केंद्र म्हणून स्पर्धा होती. त्या स्पर्धेमध्ये माझ्या अं, लेकीनं ही मूर्ती बनवलेली आहे. ही मूर्ती आपल्याला जर का आवडली, माझ्या लेकीने बनवलेली, तर नक्की Mahendra Ghadshi या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मा- माझ्या मुलीला आणखीन अं, अशा वेगवेगळ्या माध्यमाच्या कलाकृतीमध्ये सहभाग होणं पुढील शुभेच्छासाठी आपण तिला मनपूर्वक शुभेच्छा द्या. धन्यवाद. बाय, तू काय बोलू शकतेस?
माझ्या पप्पांच्या चॅनलला सबस्क्राईब.
अरे वा वा, नक्कीच माझ्या मुलीने तुम्हाला एक संदेश दिलेला आहे. तिच्या पप्पांच्या म्हणजे माझ्या माझ Mahendra Ghadshi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वेगवेगळ्या माध्यमाच्या व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनल चालू असतात. फक्त माझ्या व्यवसायाची जाहिरात नसते, तर अनेक बांधवांचीही जाहिरात करण्याचा माझा अं, मानस असतो. तर अं, नक्की आपण अं, या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.